ब्रहन मुंबई महानगरपालिका बालवाडी शिक्षकांचे आपल्या विविध मागण्यांसाठी आज मुंबई मराठी पत्रकार संघामध्ये पत्रकार परिषदेचे आयोजन केले आणि यावेळी आपल्या विविध मागण्या प्रसारमाध्यमासमोर बालवाडी शिक्षकांनी मांडल्या आमच्या मागण्या प्रथम आम्ही आमच्या मागण्या सांगितल्या आपल्यामुळे आता अठ्ठावन्न वर्षामध्ये जर आम्हाला रिटायर्ड करताय तर अठ्ठावन्न वर्षामध्ये रिटायर्ड करताय तर आम्हाला कुठेतरी पेन्शन आणि आमची सर्व्हिस जर आम्ही एकोणनव्वद नव्वद सालापासून लागलो आहे त्र्याण्णव चौऱ्याण्णव सालापासून लागलो आहे त्या सालापासून जर देता येत नसेल तर महानगरपालिकेनं आम्हाला दोन हजार सातपासून मानधन द्यायला सुरुवात केले त्या हिशोबाप्रमाणे जर अठ्ठावण्णव वर्षाप्रमाणे आम्हाला जी काही सर्व्हिस होईल ती सर्व्हिस द्यावी आमच्या विद्यार्थ्यांनाचं साहित्य वगैरे सगळं ते मिळतंच आहे त्याच्याबद्दल नो डाऊट आता बरेचशा प्रकारे आम्हाला बोनसही मिळायला चालू केलेला आहे पण ह्या ज्या तुटपुंड्या छोट्या छोट्या केलेल्या आहेत तर त्याच्यातमध्ये वाढ करावी दर वर्षाच्या वर्षाला वाढ व्हावी आम्ही म्हणत नाही की तुम्ही परमनंट करा तुमचा जो जेव्हा कधी क करता येईल तेव्हा परमनंट करा परंतु आणि एक मुळात पहिली गोष्ट आहे की संस्था आम्हाला नको ज्या ज्या संस्था ठेवलेल्या त्या संस्था नको कारण संस्थाने आम्हाला अपॉइंट पहिल्यापासून केलेलं नाही आहे सी प्रकल्प बालवाडे आहेत आणि हे सी डीओ महानगरपालिकेचे त्यात महामहानगरपालिकेच्या अधिकाऱ्यानेच आमच्याकडे विचारून करून त्याप्रमाणे आम्हाला करावं आणि हो। डायरेक्टली जो काय आमचं मानधन तुम्ही देत आहेत तो आम्हाला आमच्या खात्याप्रमाणे द्या सी एच व्ही म्हणजे आरोग्यसेविकेला देतात त्याप्रमाणे अंगणवाडीला देतात त्याप्रमाणे आम्हाला मिळायला पाहिजे हे आमच्या आणि सिक्स्टी फाय पासष्ट वर्षापर्यंत जर अठ्ठावन्नमध्ये देत नाही तुम्ही पुढच्या सर्व्हिस बिव्हिस काही देत नाही आहेत तर पासष्ट वर्षापर्यंत आम्हाला काम करण्याची मुभा द्यावी हे <Sanye> वर लेटर आहे आम्ही पंचवीस हजाराची मागणी करतो शिक्षकाला आता आम्हाला आठ हजार मिळत आहे आणि पाच पाच हजार आपल्या मदतनीसांना मिळत आहे मदतनीसांना पाच हजार आम्हाला आठ हजार मग त्या आम्हाला पंचवीस हजार तरी शिक्षकांना पाहिजे आणि मदत नसताना दहा हजार पंधरा हजार म्हणजे आमच्यापेक्षा थोडस कमी सर्व डिपार्टमेंटकडे गेली होती आणि त्याचे डिस्पेल्ट लेटर सुद्धा माझ्याकडे आहेत आ, मी त्याच अशी होती ठाम होती की सरकार काहीतरी आमच्यासाठी करेल पण अजून काही उत्तर आलं नाही पण ते ज नक्की करतील याचं मला कॉन्फिडन्स आहे कारण मी तिथपर्यंत पोचणार आहे हां पोचतो आहे कोणी आम्हाला नाही पोचवलं ना तर आम्ही त्यांच्या घरपर्यंत जाणार एवढं नक्की एकूण तसं बघायला गेलं तर आमच्या बी एम जीच्या नऊशे बालवाड्या आहेत आणि असिस्टंट म्हणजे असिस्टंट आणि टीचर धरून अठराशे झाले बरोबर आहे तर ते एवढ्या आमच्या बालवाड्या आहेत आणि त्यातल्या तसं बघायला तर चोवीस वॉर्ड आमचे आहेत पण चोवीस वॉर्डमधल्या ज्या टीचर आहेत त्या बहुतेक टीचर घाबरतात ते गपचूप हे अन्याय सहन सहन करतात पण ज्यांना सहन न झाल्या त्या टीचर इथे आता आज उपस्थित राहिलेल्या आहेत आणि त्याच टीचरचा आम्ही मागणं पुढे सरकारकडे ने नेणार आणि त्यांचा राहिलेला पगार त्यांना मिळवून द द्यायचं सरकारला विनंती करणार त्यांना कामावर जॉईन करा एवढंच आमचा उद्देश आहे आणि वयवर्ष सिक्स्टी फाय करावा आम्हाला ग्रॅज्युएटी मिळावी बस यासारख्या अन्य बातम्या बघण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा धन्यवाद